मित्रांनो नमस्कार. आज आपण पाहणार आहोत की स्लरी ही जैविक स्लरी ही कशा पद्धतीने तयार करायची आहे आणि याचा संपूर्ण व्हिडिओ आज आपण पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, ही स्लरी तयार केलेली आहे. ही स्लरी साधारणतः दहा लिटर पाण्यामध्ये ही स्लरी एक किलो शेण या प्रमाणात स्लरी तयार केलेली आहे आणि या स्लरीचा उपयोग हा आपण जीवामृत म्हणून देणार आहोत आणि मिरची तसेच कोणत्याही फळपिकाला आणि ज्वारी या पिकालाही आपण ही स्लरी ही देणार आहोत. आणि या स्लरीसाठी आपल्याला साधारणतः दहा लिटर पाणी घ्यायचं आहे. एका कॅन्डीमध्ये मी प्लास्टिकच्या कॅन्डीमध्ये दहा लिटर पाणी आणि एक किलो शेण या प्रमाणात ही स्लरी तयार केलेली आहे आणि आपण या ज्वारी या पिकाला ही स्लरी देणार आहोत. तसेच आमच्या परसबागेमध्ये आम्ही कोबी, फ्लावर कोबी, त्यानंतर मिरची आणि हरभरा हे पिकंही घेतलेले आहेत आणि या पिकांना आपण ही स्लरी ही देणार आहोत. आणि ही स्लरीचा रंग पाहू शकता. उद्या आणि परवा आपण परत याच विषयावर व्हिडिओ करणार आहोत आणि या व्हिडिओमध्ये या स्लरीचा रंग कसा बदलत जातो हेही आपण दाखवणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.